पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
गेल्या काही दिवसात राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाने शेतीचे नुकसान झाले आहे. 31 ऑक्टोबर रोजीही राज्यातील विविध भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून राज्यातील 13 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाहुयात 31 ऑक्टोबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण आणि मुंबई परिसरातील पालघर आणि रायगड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दोन ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून ठाणे, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर Maharashtra तील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नाशिक घाटमाथा परिसरात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सर्वच ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात कुठल्याही पावसाची शक्यता नाही. तर अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील विविध भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून वातावरणात अनेक बदल घडून आल्याने आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. नागरिकांनी आरोग्याची आणि शेतमालाची काळजी घेणे आवश्यक आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.